महाराष्ट्र मध्यप्रदेश राज्याच्या संवेदनशील आंतर राज्य सीमेवरील यावल वनविभागाच्या रावेर वनक्षेत्र अंतर्गत खानापूर चोरवड वनविभाग तपासणी नाका हा ठराविक दिवशी कायमस्वरूपी बंद असतो. याबाबत याआधी सुद्धा DFO आणि RFO यांना पुराव्यानिशी कळवले होते. या वन विभाग तपासणी नाक्यावरील कर्तव्यावर असणाऱ्या काही नाकेदार आणि अवैध व बेकायदेशीर पद्धतीने लाकूड व इतर वन विभागाशी संबंधित मालाचा व्यापार करणारे अनेक व्यापारी यांच्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक हितसंबंध असल्याने आर्थिक देवाणघेवाणीचा फायदा घेऊन या नाक्यावरून बेकायदेशीर पद्धतीचे लाकूड व वन विभागाशी संबंधित इतर अवैध मालाची मध्यप्रदेश राज्यात चोरटी वाहतूक सोयीस्कर करण्यासाठी व्यापाऱ्याची ठरलेल्या नाकेदारांसोबत आर्थिक हात मिळवणी असल्याने ठराविक दिवशी खानापूर तपासणी नाका हा मुद्दाम बंद असतो. बेकायदेशीर लाकडाच्या वाहतुकीतून मिळणाऱ्या आर्थिक हिताच्या या गोरखधंद्यात काही नाकेदारांसह वन विभागातील वरिष्ठ वनाधिकारी यांचाही अदृश्य सहभाग असल्याने दांडी बहादर नाकेदारांना अभय आहे. जनतेचा हा आरोप की सत्यता हे समोर येण्यासाठी या वन विभागातील DFO RFO काय निर्णय घेता व चौकशी करून दोषींवर नाकेदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करता याकडे लक्ष लागले आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND Nashik.